Rupaswi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला झटका चटणी करून दाखवणार आहे. झटका चटणी करण्यासाठी काय काय साहित्य घेतले आहे ते आपण पाहूया. एक वाटी सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. एक गड्डी लसूण घेतलेले आहे. सुक्या खोबऱ्याची अर्धी वाटी घेतलेली आहे. सुक्या खोबऱ्याचे बारीक काप करून घेणार आहे. सुक्या खोबऱ्याचे बारीक काप करून झालेले आहेत. मिक्सर जारमध्ये सुक्या खोबऱ्याचे बारीक काप घालून जाडसर भरड करून घेणार आहे. सुक्या खोबऱ्याची जाडसर भरड करून झालेली आहे. प्लेटमध्ये काढून घेणार आहे. लसूण सोलून घेतलेला आहे. मिक्सर जारमध्ये एक वाटी सुक्या लाल मिरच्या, लसूण पाकळ्या घालणार आहे. सुक्या खोबऱ्याची जाडसर भरड घालणार आहे. एक चमचा जिरे घालणार आहे. एक चमचा धने घालणार आहे. 2 चमचे पोहे घालणार आहे. 1 चमचा साखर घालणार आहे. चवीनुसार मीठ घालून मिक्सरमध्ये एकदाच फिरून घेणार आहे. मिक्सरचे झाकण उघडणार आहे. 1 चमचा चणा डाळीचे पीठ घालणार आहे. 2-3 पाकळ्या पुदिन्याची पाने घालणार आहे. मिक्सरला जाडसर फिरून घेणार आहे. जाडसर वाटण तयार झालेले आहे. पॅन गरम झाल्यावर 2 टेबलस्पून तेल घातलेले आहे. 1 टीस्पून मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडलेली आहे. चिमूटभर हिंग पावडर घालणार आहे. मिक्सरमध्ये भरड केलेली लाल चटणी घालणार आहे. स्लो गॅसवर झटका चटणी 3-4 मिनिटे परतून घेणार आहे.
झटका चटणी खमंग भाजून घेणार आहे. जेवताना तोंडी लावण्यासाठी झटका चटणी तयार झालेली आहे. झटका चटणी थंड झाल्यावर बरणीमध्ये भरून ठेवणार आहे.